काही जोडप्यांमध्ये ना इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट त्यांचा नॉर्मल असतो, पण प्रेग्नन्सी होत नाही. सो हे कशामुळे आणि काय कारण आहे त्याचं?
हे अगदी खरं आहे. ॲक्च्युली जेव्हा आपण म्हणतोय की हे आपले काही सगळे टेस्ट नॉर्मल आहे, तर बेसिकली आपण बघूया की काय काय टेस्टला आपण नॉर्मल म्हणतो आणि काय काय टेस्ट रुटीन टेस्ट असतात त्या जोडप्यांमध्ये ज्यांनी ते हे इन्व्हेस्टिगेशन्स करतात. तर मग बेसिक काय काय इन्व्हेस्टिगेशन्स आहे की जर पेशंट म्हणते, जर ते महिलाची मासिक पाळी एकदम रेग्युलर आहे, नियमित आहे, तिचं काहीही तक्रार नाही आहे, that means की तिची पाळी जी आहे ते ओव्ह्युलेटरी सायकल्स आहे, बऱ्यापैकी ते ओव्ह्युलेटरी सायकल्स आहे. दुसरं, त्यांची जे गर्भनलिका आहे त्यांची आपण एक तपासणी करतोय, तर ते गर्भनलिका ओपन आहे. नैसर्गिक रीतीने प्रेग्नन्सी राहण्यासाठी गर्भनलिका ऑलवेज अँड ऑलवेज ओपनच पाहिजे. तर ते ब्लॉक नाही आहे, that means ते नॉर्मल आहे. तिसरं, हजबंडच्या जे वीर्य आहे तेही चांगल्या क्वालिटीचं आहे. तर हे सगळे रुटीन इन्व्हेस्टिगेशन जे आपण म्हणतोय आणि हे सगळे नॉर्मल आहे, तरी पण त्या कपलने जर प्रेग्नन्सी राहत नाही आहे, तर ह्या कंडिशनला युजली आपण म्हणतो अनएक्सप्लेन्ड Infertility. अँड डेफिनेटली हे अनएक्सप्लेन्ड Infertility 30% प्रमाणामध्ये आहे. बरं, आता असं काही नाही आहे की अनएक्सप्लेन्ड Infertility म्हणजे त्या आपण जर थोडासा त्यांच्या उपचार वेगळ्या पद्धतीने केला, सपोज लाईक त्यांना जे सिम्पल ट्रीटमेंटच्या पेक्षा आपण थोडासा ट्रीटमेंट ॲडव्हान्स केला, लाईक IUI, intrauterine insemination, हे सिम्पल मेथड्सनेही त्या कपलना प्रेग्नन्सी राहू शकतं. इनफॅक्ट कधी कधी सिम्पल बेसिक टेस्ट सोडून कधी कधी एखाद्या पेशंटला ॲडव्हान्स टेस्ट ही करावी लागते. बट युजली फार काही ॲडव्हान्स टेस्ट आपल्याला करायला लागतच नाही. And one of the more important factors मी हे डेफिनेटली म्हणणार आहे की stress is a very common factor. स्ट्रेसमुळे काय होते, पेशंट्सना सारखं ते एक त्यांच्या डोक्यात एक प्रश्न निर्माण असते की माझं काय चुकते काय, मी काय वेगळं करायला पाहिजे काय. तर किती वेळा आम्ही हे प्रयत्न केला आहे की बाबा त्या कपलना मी सांगत असते की तुम्ही जस्ट एक ब्रेक घ्या, take a break, take a chill pill. आणि मग काही महिन्यानंतर पेशंट्स येतात की ओके, त्यांना प्रेग्नन्सी राहिली. So unexplained is explained like this.
<laughs> अच्छा, तर स्ट्रेस मेन रिझन आहे याच्यामध्ये.
Yeah, stress is definitely a reason which nobody knows and we cannot see ना, we cannot measure की किती स्ट्रेस आहे. सो because सारखं ते डॉक्टरांच्याकडे येतात, सारखं ते ट्रीटमेंट घेतात, त्यांचे नातेवाईकही येतात, प्रत्येक वेळी त्यांचे प्रश्न असते, डॉक्टर बरोबर आहे काय? आम्ही सांगतो हो बरोबर आहे, मग काय राहिला नाही प्रेग्नन्सी. ते एक
स्ट्रेस फ्री जगणं खूप इम्पॉर्टंट आणि आताची तर इतकी रुटीन लाईफ प्रत्येकाची चेंज झालेली आहे.
इम्पॉर्टंट आहे.
आपण बघतो की फास्ट फूड जे आहे किंवा जंक फूड खूप कन्झ्युम केलं जातं आणि ह्याच्यातच ना खूप कमी एजमध्ये काही मुलींना thyroid असेल किंवा त्यांचं वेट पुट ऑन होणं एक्स्ट्रीम लेवलवरती, सो there no problem हे कसं?
Thyroid, basically thyroid is not acting. Thyroid just एक हार्मोन असं नाही की तो फक्त आपली प्रजनन क्षमतावर काम करते किंवा मासपट.
Thyroid is controlling our entire body, thyroid hormone. त्याच्या प्रत्येक ऑर्गन्सवर त्याच्या काही ना काहीतरी रोल आहे. सिमिलरली डायबिटीज जे आपला इन्सुलिन रेझिस्टन्स, इन्सुलिनचं प्रमाण वाढलं किंवा इन्सुलिन सिक्रिशन होते पण ते आपल्या शरीरावर त्याचे ॲक्शन होत नाही. मग हे प्रकारचे प्रॉब्लेम्स आपण खूपच बघायला लागलो आजकाल.
पण मग असं म्हणतात की जर thyroid असेल तर तुम्हाला बेबी नाहीच होणार किंवा हे कितपत खरं आहे?
नाही. नाही, thyroid असेल तर डेफिनेटली थोडासा ते प्रॉब्लेम असते. मासिक पाळी आपली रेग्युलर नसते, मग त्याच्यामध्ये जे मी तुम्हाला म्हटलं ओव्ह्युलेटरी डिस्फंक्शन होतात. बट असं काही नाही की नाही होणार आहे. You get it tested. Basic तपासणी असतात, रक्ताचीच तपासणी आहे आपला TSH, thyroid stimulating hormone, ते आपण जर टेस्ट केलं अँड त्याच्या व्यवस्थित उपचार केलं, थायरॉईडचे कंट्रोल करण्यासाठी गोळ्या असतात, डेफिनेटली पेशंट्सला प्रेग्नन्सी राहते आणि the pregnancy goes on very well. काही प्रॉब्लेम होत नाही. फक्त आपल्याला ते वेळच्या वेळी ते टेस्ट करायला पाहिजे आणि ते ट्रीटमेंट व्यवस्थित घ्यायला पाहिजे.
म्हणजे फॉलो करणं खूप गरजेचे आहे जे काही गाईडलाईन्स असतील ते. मॅम, बऱ्याच वेळा असं बोललं जातं की जर कपलमध्ये आता बेबी होत नाही आहे व्यवस्थित, तर मग त्या मुलीमध्ये किंवा त्या स्त्रीमध्ये काहीतरी कमी आहे. पुरुषांबद्दल एवढं बोललं जात नाही, पण तो पण प्रॉब्लेम आहे का?
Yes, definitely. I remember जेव्हा मी प्रॅक्टिस सुरुवात केली होती एक, तेव्हा we use to quote की 5 ते 10% मेल पेशंट्सला इन्फर्टिलिटीचा प्रॉब्लेम आहे. बट आता हे प्रमाण इतका वाढला आहे, like down the line 10 years, 15 years, it is almost 30%, 30% male infertility आहे. आणि ज्याचं लाईक फिमेल्समध्ये प्रॉब्लेम्स व्हायला लागले, सिमिलर प्रकारने ते मेल्समध्येही प्रॉब्लेम व्हायला लागले. त्याचा मोस्ट इम्पॉर्टंट रिझन आहे की व्यसन एवढं जास्त झालं आहे, सिगरेट पिणं, what ever, दारू अँड हे जे वाढतं व्यसन आहे, प्लस ओबेसिटी, मेल्समध्येही ओबेसिटी, व्यायामाचा बऱ्यापैकी अभाव आहे.
हो, एवढा व्यायाम केलाच जात नाही.
केला जात नाही. पर्टिक्युलरली आम्ही विचारतो त्या जोडप्यांना, तुम्ही एक्सरसाइज करता का? तर most of the times the answer is no. So व्यायामाचा अभाव असला तर मग परत ते सगळं हार्मोनल डिस्टर्बन्सेस चालू होतात. की बघा, प्रजनन क्षमता, इन्फर्टिलिटी हे सगळं इंटरप्ले ऑफ हार्मोन्स आहे. जर आपण आणि it's not just one factor which is controlling it, त्याच्यामध्ये सगळं आहे. आपला लाईफस्टाईल चेंजेस आहे, आपला डाएट आहे, आपला एक्सरसाइज आहे. तेही जर आपण व्यवस्थित केलं नाही तर obviously it is going to affect.
Okay, आता विषय निघालेलाच आहे, तर मॅम, मग असे कुठले आहार आहेत का किंवा कुठले पदार्थ जे इन्फर्टिलिटीवरती परिणामकारक ठरतात?
आहार असं पर्टिक्युलर नाही आहे. सी, इम्पॉर्टंट is की आपला diet should be rich in antioxidants. आता फिमेल्सना आम्ही सांगतोय की तुम्ही मॅक्सिमम करून थोडं green vegetables, green leafy vegetables घ्या. त्यांना सांगतोय की थोडासा फायबर डाएट तुमच्या इन्क्रीज करा, मोड आलेले कडधान्य घ्या, थोडा प्रोटीन्स, थोडा फायबर्स हे ॲड केलं की त्यांचा. And one more thing is antioxidants. So antioxidants is very important. Very important sources are like the nuts, the berries. त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स इम्पॉर्टंट असते.
सो ते आपण जास्तीत जास्त घेतलं पाहिजे.
जास्त असं नाही, प्रमाणातच घ्यायला पाहिजे, but it should be included in your daily diet.
Okay, आणि घातक कुठले आहार ठरू शकतात?
घातक जंक फूड.
<laughs> खूप मोठा विषय आहे तो.
Yes, junk food is destroying everything. Junk फूडने काय व्हायला लागले, एकतर ते बाहेर झोमॅटो, स्विगी, त्यातनं तर आणि प्रॉब्लेम्स आहे, because त्याच्यामध्ये नॅनो प्लास्टिक्स जनरेट व्हायला लागले, मायक्रो प्लास्टिक्स आहे ते फूडमध्ये. We do not even know की आपण ते त्या प्रकारचे जेवणचं सेवन करतोय आणि ते आपल्या शरीरामध्ये हळूहळू it's acting like a small small amount of poison that we are adding every day. So junk food avoid करा, बेकरी फूड अवॉइड करा, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये शुगर्स आहे. प्रोसेस्ड फूड, पॅक्ड फूड, हे सगळे प्रकारचे food you should say completely no, completely avoid करायला पाहिजे.
मॅडम, प्रेग्नन्सीची शक्यता वाढवण्यासाठी कुठली स्पेसिफिक वेळ असते का किंवा कसं आपण प्लॅन करू शकतो का त्या?
स्त्रियांमध्ये जे मासिक पाळी असते, जी एक स्पॅन असते 28 डेजचा, 30 डेजचा, मग त्याच्यामध्ये बरेच चेंजेस असतात, सिरीज ऑफ चेंजेस असतात. लाईक आपण जेव्हा सोनोग्राफी करतो, आम्हाला कळते की the egg is growing, अजून ग्रो होते, अजून त्याची साईज इन्क्रीज होते, मग ते एग रप्चर होते, त्याला म्हणतात ovulation. Ovulation is a very important thing. मग ते ओव्ह्युलेशनच्या आधी 48 आवर्स आणि 24 आवर्स नंतर किंवा 48 आवर्स नंतर या रेंजमध्ये जर एका कपलने प्रयत्न केला तर डेफिनेटली प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस इन्क्रीज होतात. ॲक्च्युली ह्याला म्हणतात fecundability, means the probability to remain pregnant in that cycle. तर जर ओव्ह्युलेटरी पिरियडच्या आसपासच्या ते टाईम आपल्याला धरायला पाहिजे and the couple should go forward with it. मग तेव्हा त्यांची प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस डेफिनेटली इन्क्रीज होते.
पण नैसर्गिक पद्धतीने ही प्रेग्नन्सी राहावी याच्यासाठी आपण काय गोष्टी करू शकतो?
Basically age is very important factor. Young age, जे तरुण वयाचे कपल्स आहे त्यांना फार जास्त काही करायला लागत नाही. अँड जस्ट जर कॅलेंडर मेथड बघितला तर त्याच्यामध्ये एक सेफ पिरियड असते, एक रिस्क पिरियड असते. रिस्क पिरियडमध्येच, म्हणजे जे ओव्ह्युलेशनच्या आसपासच्या पिरियड आहे त्याच्यामध्ये जर त्यांनी रिलेशन ठेवला तर probability to remain pregnancy increases. Plus त्यांचा लाईफस्टाईल ऑब्व्हियसली. आता मी जसं मगाशी you asked me unexplained infertility, unexplained इन्फर्टिलिटीमध्ये हेही एक रिझन आहे की आपला लाईफस्टाईल बरोबर नाही आहे. पहिल्यासारखं आता lifestyle, you will also agree की लाईफस्टाईल नाहीच राहिला आहे.
खूप चेंज झालं.
डेफिनेटली. सो त्यांनी ते सगळंच त्यांचं अप्रोप्रिएट करायला पाहिजे, सगळं व्यवस्थित करायला पाहिजे अँड निरंतर प्रेग्नन्सीसाठी प्रयत्नही करायला पाहिजे. मग डेफिनेटली ते अचीव.
एज हा प्रॉब्लेम ठरू शकतो?
Yes, definitely. Age is a very important marker. Age in itself is a very important factor. Ideal age जर आपण म्हटला, actually it is not ideal age but appropriate age जर आपण म्हटला for pregnancy, it is 20 to 30. 20 to 30मध्ये काय होते, स्त्रियांमध्ये चांगले क्वालिटीचे ऑफ एग्स तयार होतात आणि ते फर्टिलायझेबल असते, म्हणजे ते फलित होतात. बट जर एज आपला वाढत गेला, 30 अँड बियॉन्ड, मग ते ग्राफ जे आहे ना, आफ्टर 30 एग्सच्या क्वालिटी कमी होते, आणखी कमी होते 35 नंतर आणि आफ्टर 35 ते बऱ्यापैकी कमी येतं.